मांजा अडकून दुखापत होऊ नये यासाठी मोटरसायकलला तारा येवल्याचे प्रवीण परदेशी यांचा अल्प दरात उपक्रम एवला शहर हे पतंग उत्सवासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे त्या पार्श्वभूमीवर पतंग उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो त्या निमित्ताने खबरदारी म्हणून येवला शहरातील नागरिकांनी आपापल्या आप मोटरसायकलला तारा लावल्या आहेत जेणेकरून पतंगेचा मांजा तसेच नायलॉन मांजा अडकून दुखापत होऊ नये खबरदारी म्हणून आपापल्या मोटरसायकलला गोल तारा लावल्या आहेत तसेच प्रवीण परदेशी यांनी अल्प दरामध्ये मोटरसायकलसाठी गोल तारा व त्यावर पतंगाचे चित्र रेखाटला आहे ना नफा ना तोटा या माध्यमातून कोणालाही दुखापत होऊ नये व मकर संक्रांतीसाठी गालबोट लागू नये यासाठी त्यांनी ही मोहीम हाती घेतली आहे अनेक नागरिक आपल्या गाडीला तारा बसवत आहेत इतर ठिकाणांपेक्षा पतंगोत्सव हा येवल्यात अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो परंतु हे करत असताना काही गोष्टींचं भान त्या ठिकाणी राहत नाही आणि जो काही मांजा असतो किंवा नायलॉन मांजा काही जण वापरतो आणि गाडीवर घाई गडबडीत गर्दीत आपण चाललेलो असतो अचानक लक्ष राहत नाही आणि तो मांज्या गळ्याला लागून बऱ्याच घटना एवला शहरात घडत असतात दरवर्षी तरी त्याची सुरक्षा म्हणून या ठिकाणी आम्ही हे बसून माझं नाव संतोष देवराव डाकले गाव पतंग वेड गाव आहे आणि पहिली एक परंपरा होती माझ्या साध्या दोऱ्याचा बनवला जायचा पण सध्या असं एक हे आलं आहे की नायलन दोरा वापरला जातो जो तुटत नाही सहजासहजी आणि त्याचाही इजा मानेला लागतो तो दोरा त्याचे त्रास होत राहत त्याच्यातून बचाव कसा करता यावा त्यासाठी आम्ही अक्षर शक्क लढवली आणि ह्या कार्याचा वापर केला आणि असं शक्यतो जास्तीत जास्त लोकांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करून तुम्ही तार लावून घ्या जेणेकरून तुमच्या मानेला ती लागू नये तुमचं मला इजा नये कुठल्या प्रकारे त्यासाठी आम्ही तार लावतो आज कमीत कमी साठ -कमी ते सत्तर लोकांना मी लावलेली आणि संक्रांत होईपर्यंत माझं टार्गेट आहे एक हजार तारी लोकांनी लावाव्यात हा आमचं वैयक्तिक टार्गेट हे फक्त आम्ही तीस ते चाळीस रुपयाची तार लोकांना देत असतो त्याच्यात ना नफा आहे ना हा आमचा हेतू नाही पण जीव वाचावा एखादा जसं मागा आता चार दिवसामध्ये एक घटना घडली बघा ते लहान मुळाला बेशेश ताजे पडले हो ना तो त्याची परिस्थिती आहे नाही आहे माहिती पण त्याला तकलीफ किती झाली आणि चार पंधरा वीस दिवसापूर्वी एक कोणत्या गावाला एक पोलीस एक्सपायर झाले त्याच्यामागे म्हणजे निष्पाप जीवाचा जीव जातो कारण नसताना तसं होऊ नये आपल्या यावल्यात आणि त्या उत्सवाला गालबोट लागू नये त्यासाठी आमचा प्रयत्न हो कारण परतगेला आपण सांगू शकत नाही कोणा आल्यांदोर नको आपणा कोणाला सांगणं हा शिक्षण आम्हाला चांगला वाटतो आपण आपली भेट्टी करून